माझा मनापासून नमस्कार. मी कुमारी साक्षी गमरे आपणा सर्वांना परिचितच आहे, कारण मी आपल्या सहवासात फार पूर्वीपासून आहे. मित्रांनो, आपण जाणतो आज माझा, माझ्या वर्गाचा, माझ्या या शाळेतील शेवटचा दिवस. शेवटचा म्हणण्यापेक्षा शाळेच्या वातावरणातील शालेय शिक्षण पूर्ण करण्याचा दिवस. आज आपण सर्वांनी छोटा म्हणण्यापेक्षा खूप मोठा कार्यक्रम आयोजित केला, त्याबद्दल मी आपणा सर्वांचे आभारी आहे आणि मला या स्टेजवर आभार व्यक्त कर आपले मनोगत व्यक्त करण्याची संधी दिली याबद्दल मी आपले आभार मानते. मित्रांनो, आजचा दिवस सर्वांना भावूक करणारा दिवस आहे, कारण आजपर्यंत आपल्या सर्वांचा मुक्काम एका ठिकाणी होता, मात्र हा मुक्काम येथे संपला. आपल्याला नको असणारा दिवस अखेर आलाच. काही गोड कडू आठवणी, आपण अनुभवलेले सुखाचे क्षण आणि आपले संपूर्ण शालेय जीवन भूतकाळामध्ये घेऊन जाण्यासाठी आजचा दिवस. एक अनोळखी म्हणून मी या शाळेत आले होते, प्रवेश केला होता, पण या शाळेने मला आपलेसे केले. आई वडिलांसारखे गुरु दिले, भावंडांसारखे मित्र दिले. भलेही माझ्या शिक्षकांनी मला कधी शिक्षा केली असेल, पण ती शिक्षा नव्हती, ती माझी चूक सुधारण्यासाठी दिलेली एक संधी होती. या शाळेने मला दिलेली भावंडे, मित्रमैत्रिणी यांच्यासोबत जोडलेली नाळ न तुटणारी आहे. सकाळी कोणत्या बेंचवर कोणी बसायचं, नंतर मात्र उपस्थित असायचं. ते बेंचला कान लावून वाजवणं, शिक्षक तासावर न आल्यानं बेंचवरती उभा राहणं व त्यांनी शिक्षा केल्यावर बेंचवरती उभा राहणं, उठाबशा काढणं, कितीतरी आठवणी आहेत ज्या केवळ मला. यानंतर जरी आपला प्रवास वेगवेगळा असला तरी माझे शालेय जीवन आणि या आठवणी जीव असेपर्यंत सदैव माझ्या हृदयामध्ये राहतील. भविष्यात जेव्हा आम्ही एकत्र जमलेलो असू तेव्हा आम्ही शालेय जीवनाची आठवण कशी काढू? मित्र मित्र जमू कधी एकत्र, मित्र मित्र जमू कधी एकत्र, जीवनाच्या एका वाटेवर, आठवण काढू कशी शाळेची, त्या संस्कारांची, भूतकाळात जगलेल्या त्या क्षणांची. जेव्हा आम्ही जमू तेव्हा त्यातला पहिला बोलतो काय, सायन्सला आपल्याला कोण होतं? ठाकरे सर नाव हो त्यांचं होतं. एक गोष्ट नेहमी त्यांच्या लक्षात राहील, मार्क्स कमी पडू द्या पण कन्सेप्ट क्लिअर व्हावी. लगेच दुसरा बोलतो काय, माहितीये ना साबळे सर कसे होते? शिक्षक ते इतिहास भूगोलाचे होते, थोडे ते हट्टी होते, पण घडवले त्यांनी सर्वांचे मटके होते. सरगर सर, तुम्हाला विसरणं कसं शक्य होईल? आणि आमचे वर्ग शिक्षक होते तुम्ही सर, पण विद्यार्थ्यांच्या हृदयात बसलेले होते तुम्ही सर. गलांडे सर, गलांडे सर कुठे गेले? मराठीला इतक्या लवकर विसरले? नाही सर, मराठीला असं विसरणार नाही. कॉपी करून काही होत नाही, अभ्यासाला पर्याय नाही, हे तुमचं वाक्य कधीच चुकणार नाही. लगेच पाचवा बोलतो काय, अरे ते तर सोडाच, अरे ते तर सोडाच, पाटील मॅडम लय मजेदार होत्या, इंग्लिशच्या त्या टीचर होत्या, सर्वांना त्या गोड बोलत, एखादा मजेदार शब्द बोलून सर्वांना त्या हसवत. सहावा विद्यार्थी म्हणतो काय, राष्ट्रीय भाषेचा विषय त्यांचा, राष्ट्रीय भाषेचा विषय त्यांचा, हिंदी शिकवणं रक्तात त्यांच्या, हिंदी शिकवणं रक्तात ज्यांच्या, सुतार मॅडम नावाच्या होत्या त्या, आम्हा सर्वांसाठी आदर्श होत्या.
जगताप मॅडम, जगताप मॅडम, आम्हाला घडवण्यात मोठा हातभार तुमचा. प्रत्येक क्षणाला आठवण येऊन तुमची रडू येईल मनाला. कशी विसरणार आम्ही खाडे एसडी सरांची शिस्त, डकरे सरांचा आवाज होता भारदस्त. समोर दिसताच भीती वाटायची खाडे एमडी सरांची, पण प्रत्येक वेळी चाहूल यायची त्यांच्या मायेची. शाळेची ती आई होती, शाळेची ती आई होती, जशी शिंपल्यात सुंदर मोती. खाडे मॅडमचा स्वभाव अखेर कळालाच नाही. कधी रागवतात तर कधी आपुलकीने जवळ घेतात. पानसरे सर आणि राऊत सरांनी रचलेल्या पायामुळे सर, पानसरे सर आणि राऊत सर यांनी मराठी सायन्सच्या रचलेल्या पायामुळेच सर तुमचा विद्यार्थी आज शिकतोय. काही दुखलं खुपलं तर मायेने जवळ घेणाऱ्या, काही दुखलं खुपलं तर मायेने जवळ घेणाऱ्या सावंत मॅडमना विसरणं तर शक्यच नाही. काही चुकलं तर आधी प्रेमाने, काही चुकलं तर आधी प्रेमाने आणि पुन्हा चुकलं तर रागाने समजवणारे असे आपले मुख्याध्यापक ननावरे सर, त्यांची तर किमयाच न्यारी. या सर्वांबरोबरच एक अनोखं पण कधीही न तुटणारं नातं निर्माण झालं, ते म्हणजे बनगर सर, मंडले सर, सर्वांचे लाडके राजू मामा आणि मावशींशी. आता दोन ओळी माझ्या मित्रांसाठी. जो दिल में दिमाग रखता हो वो है यार, जो दिल में दिमाग रखता है वो होता है यार, जो हर पल कुछ भी बकता हो वो होता है यार, जो आंसुओं को मुस्कान में बदल देता है वो होता है यार, जो आंसुओं को मुस्कान में बदल देता है वो होता है यार, जो कुछ भी करने जाओ कांड कर देता है वो होता है यार, जो कुछ भी करने जाओ कांड कर देता है वो होता है यार. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय गुरुनाथ.
खूप खूप धन्यवाद साक्षी, आपल्या ओघवत्या.